Good morning, कसे आहात तुम्ही? तर आज सकाळ ते नऊ वाजले आहे सकाळचे. आणि इकडे बघा, हा आजीला मस्का मारतोय. हा <laughs> काय मस्का मारतोय?
मॅगी.
काय बनवायला लावतो आजीला?
मॅगी.
हा मॅगी.
मॅगी मॅगी. हो.
हे बघा, आमच्या आई- आईने मॅगी बनवली बघा.
आता मी काय करू?
हा
भूक लागली मला.
त्यांना बोलव दोघांना, जा.
हो.
हॅलो, गुड मॉर्निंग, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर सकाळचे आठ वाजले आहे आणि यांची सगळ्यांची मॅगी खातात हे सगळेजण. आणि इकडे ही झोपली आहे, हिला खूपच ताप आलेला आहे आज पण. तर मी म्हटलं आज तिला हॉस्पिटलला जाऊन घेऊनच जाऊ, काय झालं आहे नक्की ब्लड वगैरे टेस्ट करू. मला पण माहिती नाही. रात्री पण खूप ताप आला होता तिला. मग मी तापाचं औषध माझ्याकडे होतं ते मी तिला दिलं होतं, पण थोड्या वेळाकरता फरक पडतोय आणि पुन्हा ताप येतोय तिला. त्याच्यामुळे मी तिला आज हॉस्पिटलला घेऊन चालली आहे. बघू डॉक्टर काय म्हणतात, ब्लड टेस्ट करायला लागतील काय म्हणतात काय नाही, तर बघूया चला. तर मला खूप असे कमेंट आलेले आहेत खूप जणांचे की तुमचे मिस्टर कुठे आहे, ठीक आहे. आणि दुसरे कमेंट आलेले हे आहे की तुमची दोन मुलं एवढी मोठी आणि ही मुलगी एवढी छोटी कशी काय, आणि हे एवढे मुलं माझे मोठे कसे काय. तर ही माझ्या लाईफची खूप मोठी कहाणी आहे, ती मी नक्की तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि तो एक लाँग व्हिडिओ मी बनवून टाकेल, तो तुम्ही नक्की बघा की माझे मिस्टर कुठे आहे, यांच्यामध्ये एवढा अंतर का आहे, काय आहे, ते सगळं मी तुम्हाला सांगल. पण थोडंसं मला टाईम द्या. आत्ता सध्या काय आहे ना, मी टेन्शनमध्ये आहे. तिकडे माझ्या मुलाचं टेन्शन, ठीक आहे, तो आतमध्ये आहे. आणि ही इकडे ही जी मुलगी आहे सारखी आजारी असते, सारखी आजारी असते. आजही तिला दोन दिवसापासून इतका ताप आहे. आता त्याच्यासाठी मी चालली आहे हॉस्पिटलला. त्याला म्हटलं आज लवकर आवर, जायचे आहे आपल्याला दवाखान्यात. तर आता आम्ही दवाखान्यात नंबर लावलेला आहे, त्यांनी आम्हाला दीड वाजता बोलवलं आहे. तिचं ब्लड वगैरे टेस्ट करायला लागेल, काय झालं आहे काय नाही आता बघू, ठीक आहे. तर लाडोला खूप ताप आलेला आहे आणि ताप कमीच होत नाहीये. औषधं पण दिली पण काही फरक नाही पडला. आणि ऊन इतकं झालेलं आहे ना, डोळ्यांची आग होती माझ्या, म्हणून मी पण चष्मा लावलाय, खूप आग होती डोळ्यांची. तर आता आम्ही चाललो आहे हॉस्पिटलला घेऊन तिला. बघू डॉक्टर काय सांगतात, ब्लड वगैरे टेस्ट करायला सांगतील बहुतेक, कारण की ताप उतरत नाही त्याचा ताप. काल रात्रीपासून तिला ताप आहे, खूप ताप येतोय तिला सारखा. माझ्या डोक्याला ना एक एक काही ना काही टेन्शनच होतंय. आता भावाची बायको आजारी पडली, आता ही आजारी पडली, यांना डोळे आले सगळ्यांना, म्हणजे काही ना काही होतच आहे. तर आता हे बघा, आम्ही रिक्षा केली आहे आणि चाललो आहे. गाडी आहे पण गाडीवर इतकं ऊन लागत होतं ना, त्याच्यामुळे मी गाडी घेऊन नाही चालली आहे. मी रिक्षा केली आहे जायला, कारण की हिला उन्हामध्ये नाही घेऊन जायचं होतं मला, म्हणून त्याला म्हटलं की आपण रिक्षा करूनच जाऊया हॉस्पिटलला. तर बघूया डॉक्टर काय म्हणतात, जाऊया आपण, चला.
तर हॉस्पिटलला आम्ही पोहोचलो आहे.
तेरा पॉईंट चारशे.
तर इथे लाडोचे वजन वगैरे चेक केलं आहे. अजून काही आमचा नंबर आलेला नाही आणि आमच्या पुढे खूप पेशंट होते. तर आता आम्ही बसणार आहोत. आता हॉस्पिटलमधून निघालो आहे आणि डॉक्टरांनी सांगितलं की तिला आहे ना सर्दी झाली आहे आणि आईस्क्रीम वगैरे खाल्ली का विचारलं, तर त्याच्यामुळे सर्दी झाली आहे आईस्क्रीम खाल्ल्यामुळं. तर मग त्याच्यामुळे ताप पण येतोय. तर औषध वगैरे दिली आहे. मेडिकल कुठे आहे रे? तर आता आम्ही घरी निघालो आहे. तर हॉस्पिटलमधून आल्यानंतर सर्वात प्रथम मी तिला औषध वगैरे देत आहे. तिला अगोदर मी थोडंसं खाऊ घातलं आहे भात आणि त्यानंतर तिला मी औषध वगैरे दिले आहे. डॉक्टरांनी अँटीबायोटिक दिले आहे आणि तापाचे आणि सर्दीचे औषध दिले आहे. तर तिला मी औषध देऊन झोपवत आहे आता. दहा दहा मिनिटाच्या अंतरावर सगळी औषधे देऊन मी तिला झोपवली आहे आता.
हॅलो, शुभ सकाळ. कशा आहात तुम्ही? आजची सुरुवात मी करत आहे.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
कशा आहात तुम्ही? Good morning. तर आम्ही सकाळी सकाळी रेडी झालो आहोत. सकाळचे आठ वाजले आहे आणि हे बघा आम्ही सर्वांनी आंघोळी वगैरे करून आज गुढीपाडवा आहे ना, तर आम्ही सगळे रेडी झालो आहोत. तर चला आजचा व्लॉग खूप असा छान होणार आहे, तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि आवडला तर नक्की शेअर आणि सबस्क्राईब करा. तर सकाळी लवकर उठून माझा मुलगा लिंबाचं पाला आणि आंब्याची पानं हे सगळं घेऊन आलेलं आहे. तर सकाळी आंघोळ वगैरे करून भावाची बायको देवाची पूजा वगैरे करत आहे आणि हा व्हिडिओ दुसऱ्या दिवशीचा आहे. ठीक आहे, मी डे वन आणि डे टू असे टाकले आहे. हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तर इथे आंब्याच्या पाण्याचे तोरण आम्ही लावत आहोत दाराला. तर इथे आमच्या बाहेर घराचा ओटा आहे, तिथे आम्ही गुढी उभारणार आहे. तर ही इथे रांगोळी काढत आहे आणि खूप सुंदर अशी रांगोळी काढली आहे. रांगोळीमध्ये कलर भरल्यानंतर ती रांगोळी खूपच सुंदर दिसत होती. तुम्ही पूर्ण रांगोळी बघा. तर दोन्ही साईडला लक्ष्मीची पावले अशी खूप सुंदर काढली आहे बघा. कलर भरल्यानंतर ही फुलं खूपच छान दिसत होती. हे गुढीला भाऊ आला आहे आणि गुढीला दर्शन वगैरे घेतोय आम्ही हळदी कुंकू वाहून. तर आम्ही सगळ्यांनी दर्शन घेऊन नंतर आम्ही गुढी बाहेर उभारली आहे. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, खूप छान व्हिडिओ होणार आहे आजचा.
तर दर्शन मी पण इथे घेत आहे आणि आजपासून आपले नवीन वर्ष सुरू होत आहे, हो की नाही? तर नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
आमच्या नाही नाही जा.
तर इथे भाऊ माझा गुढी उभारत आहे बाहेर.
सोड नाही की.
पाय पड चल. कुठे रे?
तर गुढी उभारून झाली आहे आणि आम्ही सर्वांनी दर्शन घेतले आहे. आणि हा छोटासा पूजेचा व्हिडिओ आज तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा मला. तर इथे आज पुऱ्या आम्ही केल्या आहे. हे बघा पुऱ्या, आणि हे बघा इकडे पुऱ्या वगैरे तळल्या आहे. आज आपल्याला देवाला नैवेद्य वगैरे द्यायचा आहे. आणि आज आम्ही खीर बनवली आहे रव्याची, ठीक आहे. आणि आम्ही इकडे बनवलं आहे बटाट्याची भाजी आणि आणि वरण आम्ही बनवलं आहे फोडणीचं वरण, ठीक आहे. तर तयारी चालू आहे आमची आणि आम्ही सर्वात प्रथम आता देवाला नैवेद्य वगैरे ठेवणार आहे. देवाला नैवेद्य द्यायचं ना.
मध्ये ठेव दिवस.
चालू करा. तर इथे माझ्या भावाच्या बायकोने बॅग वगैरे भरली आहे आणि ती चालली आहे फेशियलसाठी आणि तिचा बिझनेस आहे ब्युटी पार्लरचा. तर ती आज जात आहे, तिला क्लायंटचा फोन आला होता तर ती निघाली आहे फेशियल करायला आणि क्लायंटचं अजून काही आहे ते. आणि इथे ती मला दाखवती आहे हे ऑक्सीचं डायमंड ब्लीच आहे. तर ती सांगते की हे खूप छान आहे, हे तुम्ही पण यूज करा. तर असे ती मला सांगत होती इथे.
आजी काय घालतीये लाडूला? गुढी घालतीये. अरे वा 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 लाडू छान छान. आणि वनिता ताईंनी ही जी फ्रॉक पाठवली होती ना मला, कालच्या व्हिडिओमध्ये दाखवली होती, तर मी तिला आत्ता लाडूला आज गुढीपाडव्याच्या दिवशी घातली आहे. Thank you ताई, खूप छान फ्रॉक आहे आणि लाडूनी घातली आहे. लाडू thank you बोल. Thank you ताई, thank you ताई. माझी आई काय बोलतीये तुमच्या सर्वांना ऐका.
हॅपी गुढीपाडवा.
<laughs> हॅपी गुढीपाडवा आमच्या आईकडनं. हा, जेवढे लोक माझा व्हिडिओ बघतात बघत आहेत त्यांना सर्वांना माझ्याकडून, माझ्या मुलाकडून हॅपी गुढीपाडवा.
हॅपी गुढीपाडवा.
आणि व्हिडिओ आवडला तर नक्की काय करायचंय, धप्पा धप
कमे याला शेर शेर शेर.
<laughs>
हा आला आलं लक्षात आलं.
कसं करायचंय, कसं करायचं <laughs> याचा हा डायलॉग झालाय धप्पा धप.
ए धापा धाप एकदम. ला, ला, लाडू म्हणते, लाडू म्हणते, लाडू कैसे
बोल, कसं शेअर करायचं? धप्पा धप.
धपा धप. ती पण बोलती
कसं शेअर करायचं? धप्पा धप धप्पा धप करा.
धपा धप.
आता लाडो पण बोलती तुम्हाला धप्पा धप करायचं बरं का.
हो
शेअर, सबस्क्राईब आणि लाईक पण करायचं आहे.
हो.
तर ठीक आहे, bye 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 bye.
bye bye कर लाडू. बाय.